रात्रभर आम्ही ही धावपट्टी तयार केलेली आहे. फक्त आमच्या कार्यकर्त्यांच्या मेहनतीचं एक चीज म्हणून बैलगाडा मालकांना आम्ही विनंती करतो, आपण वेळेत या, गाड्या रेकमध्ये घाला. हे आपल्याला वारंवार अनाउन्सर मंडळी सांगतात, आम्ही सांगतो, ज्यांनी एक ते अकरा गाड्या त्यांनी रेकमध्ये घाला. एक रेक ज्याच्या गाड्या लेट येतील त्याची डिपॉझिट पाच हजार रुपये भेटणार नाही. जयसिंगराव, अखिल भारतीय संघटनेचे आपले जेवढे नियम आहेत, सर्व गाडे तुम्ही सर्व आयोजकांना सूचना करताय, तुम्ही वेळोवेळी गाडे मालकांनाही अखिल भारतीय बैलगाडा संघटनेच्या वतीने लोकांना गाडे मालकांना वेळ द्यायला सांगा, म्हणजे जेणेकरून आयोजक ही यात्रा सुरू करत असताना तीन तीन महिने आम्ही मेहनत करतोय. गाडीवाल्यांनी वेळ द्या, वेळेचं भान ठेवा, ही आपल्या सर्व गाडे मालकांना विनंती करतो आणि सर्व गाडे मालकांना सेमीफायनल आणि फायनलच्या शुभेच्छा देतो आणि अनाउन्सर मंडळी गाठ चालू करा.
अमोल भाऊ, ट्रॅक्टर आणि बुलेट आपण हंड्रेडला जाहीर केलं, ते दोघांना देणार आहोत, बरोबर? पण जो गाडा अगोदर कमी सेकंदामध्ये राहील तो ट्रॅक्टरचा मानकरी राहील. जो कमी सेकंदामध्ये राहील तो ट्रॅक्टरचा हकदार राहील आणि त्याला कंपल्सरी ट्रॅक्टर घ्यावा लागणार आहे, नोंद घ्या. बुलेट अवेलेबल न झाल्यामुळे बुलेटची आपण या ठिकाणी किंमत वाटली जाणार आहे, त्याच्यामध्ये कुठल्या प्रकारचा बदल होणार नाही, याची गाडी मालकाची नोंद घ्या. पण ट्रॅक्टरसाठी अडचण आहे, जी पहिली बारी होईल कमी सेकंदामध्ये दोघांना देणार आहे म्हणून
कातळकर.
अकरा अकरा झाली आणि एक अकरा बारा झाली तर अकरा अकरा वाला ट्रॅक्टरचा मानकरी राहील, याची नोंद घ्या.
या यात्रोत्सवाच्या निमित्ताने.